अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज होतं वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठले, त्यानंतर मी ते सगळी साफसफाई केली. अगोदर सगळ्यात सर्वप्रथम झाडू मारला, त्यानंतर सगळी व्यवस्थित सगळी आवरावरी केली. कारण आता वटपौर्णिमा म्हटल्यावर सकाळी थोडंसं उशिरा मुहूर्त होता, पण आपण सकाळी लवकर उठून आपल्याला पूर्वतयारी करायची असते जायच्या आधी वडाची पूजेच्या. तर तिथे अगदी सर्वप्रथम मी ते स किचन ओटा साफ केला, त्यानंतर इथे स्वस्तिक काढलेला आहे. तर आपण प्रत्येक पौर्णिमेला या गोष्टी करायलाच पाहिजे, कारण आपल्या लक्ष्मी घरामध्ये येत असते सकाळी. तर अशी छान अशी लक्ष्मी यायच्या टायमाला आपल्याला सगळं आपलं दरवाजा रांगोळी काढणे, सुशोभित करणे खरंच खूप छान असतं, प्रसन्न वाटतं सकाळी. बघा तुम्ही सकाळी जेव्हा लवकर उठता तेव्हा किती प्रसन्न वाटतं. तर त्या ह्या गोष्टी जर पौर्णिमेला केल्याच पाहिजेत. आपण व आपल्या जी काही शेगडी आहे तर त्यावर आपण प्रसाद बनवतो प्रत्येक सणाला. मी तरी प्रत्येक सणाला शेवट पूजा प्रसाद बनवायच्या आधी शेगडीची पूजा केलीच पाहिजे आपण. त्यानंतर आपण प्रसाद बनवायचा, म्हणजे जेणेकरून आपण ते पूजा झाल्यावर आपण तिथे अन्न शिजवू शकतो. तर दररोज आपण अन्न शिजवतो, त्यामुळे अन्नपूर्णाचे पण पूजा केली जाते. तर इथे अशा प्रकारे मी इथे छान दारावर उंबरठ्यावर लेपन केलं हळदीचं आणि मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायला विसरायचं नाही, खरं ते शुभ चिन्ह मानलं जातं. त्यानंतर मी ते स्वयंपाकाची तयारी केली होती. अर्धी स्वयंपाक झाला होता, पण म्हटलं मध्ये आपण देवाची पूजा करून घेतली की नंतर नैवेद्य दाखवून आरती करायची असते, त्याच्यामुळे मी इथे पूजेला बसलेले आहे. तर इथे बघा आपल्याला आजच्या दिवशी मी इथे वटमूल्ये स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देव सावित्री वटसंस्थिता हे श्लोक म्हणायचं असतं आपल्याला आजच्या दिवशी जेव्हा वडाची पूजा करतो तेव्हा. तर आपल्याला आज बघा ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत केलं जातं, प्र बरेच महिला करतात. आणि वटसा वटपौर्णिमेचे व्रत हे सौभाग्यवती हे व्रत आयुष्यभर करतात. आपल्या पतीला मुलांना निरोगी दीर्घायुष्य लाभावे ही त्यामागची भावना असते. वटवृक्षाची दाट सावली ज्याप्रमाणे सर्वांना आश्वासक वाटते, तशी आपल्या पतीच्या प्रेमाच्या छायेत आयुष्यभर निर्धास्तपणे राहावे अशी प्रत्येक महिलेची अपेक्षा असते. बघा नवरा बायकोचे प्रेम वाढावे यासाठी हे व्रत केले जाते. अलीकडे तरुणीही आपल्याला छान नवी नवविधवा जर असेल तर तिने खरंच तिची पहिली वटपौर्णिमा खरंच खूप छान असते. तर तिला खूप छान सजवलं जातं, तिने खूप छान तयार होते आणि वटपौर्णिमेची पूजाही केली जाते. तर बघा आपल्या पती साता जन्माच्या सोबती असावा ही जशी पत्नीची अपेक्षा असते, तशीच हीच पत्नी सात जन्म मिळावी म्हणून पतीही वडाची पूजा करतात. बघा ब बरेच जण असे बघतात की आपण ब बाहेर प पतीही त्यासोबत पत्नीसोबत जातात आणि तेही वडाचं दर्शन घेतात. मला तर वटवृक्ष खूप आवडतं, कारण बघा वटवृक्ष आपण स्वामी म्हणतात. स्वामी महाराजांनीही वटवृक्षाखाली खूप वास्तव्य केलं, त्यामुळे मला वडाची पूजा करायला खरंच खूप छान असतं. कारण वट वडाची पूजा करणं म्हणजे त्यांच्या खाली पूजा करून बस बसणे म्हणजे सायंटिफिक रिझन म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये सात्विक लहरी मिळते. बरेच सायंटिफिक रिझन तुम्हाला माहितीच असेल, कारण वटवृक्ष हे खरंच खूप छान असतं आणि पूजा करायला तर मला खूप आवडतं. कारण तुम्हाला जर शक्य झालं ना तर खरंच तुम्ही वडाचे झाड जिथं जिथं कुठं तुम्हाला जागा भेटेल तिथे एक वडाचं झाड नक्कीच लावा, कारण त्यामध्ये ब्रह्म विष्णू महेश यांचा वास असतो. तर आपल्याला माहितीच आहे की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. तर अशा प्रकारे मी इथे छान पूजा केलेली आहे. ते सकाळी म्हणजे पूजा झाली की मग आरती करून नैवेद्य दाखवायचं असतं आणि प्रत्येक जणीने आज पुरणपोळीचा बेत केला असेल. कोणी असं गोड पदार्थ बनवतं, आज आंब्याचा रस बनवला जातं, पुरणपोळीचा नैवेद्य केला जातं, कारण स्वामींनाही पुरणपोळीचा नैवेद्य खूप आवडतो. वटपौर्णिमेच्या दिवशी खरंच गोरगरिबांना नक्कीच दान करा. दान केलं असेल तुम्ही तर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले की ज्यांना गरजू आहे तर त्यांना नक्कीच मदत करा, त्यांना अन्नदान करा. तुम्हाला जे यथाशक्ती जमेल तिथं तुम्ही अन्नदान करा. तर यामुळे तुम्हाला खरंच त्याचं जे पुण्यफळ आहे तर ते नक्कीच मिळेल. तर आज वटपौर्णिमा होती तर इथे कळसाचं पाणी बदलून त्याची छान अशी पूजा केली. त्यानंतर मी इथे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलेलं आहे. तर आपल्याला नवार्ण मंत्र सोळा वेळेस म्हणायचं आहे. तर ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हे असं म्हणत आपल्याला सोळा वेळेस कुंकुमार्चन करायचे आहे. जर श्री श्रीसूक्त म्हणायचं आहे तर श्रीसूक्त तुम्हाला म्हणायचं येत नसेल किंवा माहिती नसेल तर तुम्ही फक्त महालक्ष्मीचा मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्या कुलदेवतेची आज पूजा करायची असते, कारण आपल्या कुलदेवीचा कुळाचार नेहमी आपण प्रत्येक पौर्णिमेला करत असतो. त्यानंतर मी ते छान सगळं आवरलं आणि त्यानंतर अशी तयार झालेली आहे. तर मी कशी दिसते ते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मी खरंच प्रत्येक सणाला आपल्याला छान असं तयार व्हायला खूप आवडत असेल. प्रत्येक स्त्रियांचा छान तयार व्हायला खूप आवडत असतं प्रत्येक सणाला. तर आज आहे वडाची, तर मग छान तयार व्हायलाच पाहिजे. तर मी कशी दिसते ते नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी ते वटवृक्षाकडे गेले, तिथे वटवृक्ष खूप छान मस्त झाडं आहे. त्यानंतर त्यांची पूजा केली, त्यानंतर ओटी भरली सगळ्यांचे. आता नंतर मी शेवटी फोटो लावते ते नक्की बघा. त्या घरी आले आणि आता ह्यांचं द म्हणजे आपल्या मिस्टरांचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर आपलं जे काही आहे वडाची पूजा करून आपण जेवण करू शकतो. तर इथे मी छान असे फोटो लावलेले आहेत, कारण माझी मेमरीज म्हणून लावलेली आहे. तर तुम्ही नक्की सांगा माझे फोटो कसे आले आले आलेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की नवीन असाल तर नक्की लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.